काय नाव आहे तुमचं?
रंगनाथ शहाजी बाबर.
बरं, कोणत्या ठिकाणी आपण, कोणता परिसर आहे हा?
आम्ही निमचौकी.
निमचौकी हा म्हणजे कोणत्या गट?
वाडी सुतोंडा.
वाडी सुतोंडामध्ये. आता ह्या खोऱ्यात जिकडं आपले कन्नड तालुक्याचे जे उद्योजक आहे मनोज भाऊ पवार, हे इकडं खोऱ्यात गेले होते पुढं अजून 2 किलोमीटर. तर ह्या खोऱ्यामध्ये आजपर्यंत कोणी आलं आहे का?
नाही, कोणी आलं नाही.
म्हणजे खरं सांगा, ह्या खोऱ्यापर्यंत आता ही वस्ती तुमची आताच आहे की याला किती वर्ष झाले या वस्तीला?
नाही, खरं ना. आलेच नाही कोणी. हे पहा, माझं 76 वर्ष आहे, माझे बी अगोदर.
म्हणजे तुमचं 76 वर्ष वय, तुमच्या अगोदरपासून ही वस्ती.
हो. 1948
आणि पुढं जिथं आम्ही गेलो होतो तिथं आदिवासी शाळा आहे.
हो.
ती आदिवासी शाळा कधी स्थापन झाली?
ते आता तिला तरी 10-12 वर्ष झाले तिथं.
बरं बरं, म्हणजे त्याच्या अगोदर
आणि इथं हे 1995 मध्ये ही शाळा झाली इथं.
मग त्याच्या अगोदर तिथं वस्ती होती का?
नाही नाही, तिथं वस्ती होती तिथं, पण शाळा नव्हती तिथं.
मग वस्तीत कोणी नेता पुढारी, कोणी शासकीय अधिकारी कोणीच जात नाही का? कोणीच जात नाही, फक्त शाळेचे मास्तर तिथं जातात.
बस जात.
आणि मतदानाच्या वेळेस
कोणी जात
नाही, मतदान मागायला जाता का? मतदान मागायला जाता.
जात्या.
बर.
मतदानाला.
वाडीचा सरपंच जायला नाही अजून निवडून आला तसा तिथलो.
म्हणजे तुमच्या गावचे सरपंच जात नाही? ज्याला तुम्ही मतदान करता सरपंच म्हणून, तो सरपंच जात नाही. आणि आतापर्यंत आमदार खासदार कोणी? खासदारचा तर विषयच नाही, पण आमदार कोणी गेलं नाही का? सध्याचे जे आमदार आहे उदयसिंग राजपूत, हे पण पोहोचले नाही तिथं. मग याच्या अगोदर कोण नेता जाऊन आला तिथपर्यंत?
कोणीच नाही जायला, फक्त रायभन जायचं जायचं बिचारा.
बरोबर.
नंतर कोणी नाही.
ते बी पायी पायी गेले.
ते बी पाय पायी.
बरं, आता रायभन भाऊ नंतर मनोज भाऊ इथं आले, मग काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे?
नाही नाही, चांगलं आहे ना, बरं का?
नाही, नाही.
चांगलं आहे, ऐकून घ्या.
तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं? हा, मग आतापर्यंत जे नेते तुमच्याकडे आले, या नेत्यांकडनं तुम्ही त्या अपेक्षा केल्या नाही का?
नाही नाही.
नाही केला?
केलं, पण केलं
झालं नाही.
आता आमचे घरकुल आले बघ हो, माझं ऐकून घ्या. तर ते म्हणता फारेस्टी आम्ही घर उभू देणार नाही. कोण म्हणतं? शेरेदार, चौकीदार. हो, आणि गावात गेलो की सरपंच म्हणतो आम्ही तुम्हाला ते उठाडून देणार आहे, तुम्हाला चेक भेटत नाही करा.
बरं.
हे कोण म्हणते? शासनाचे लोक म्हणतात.
आणि तुम्ही कित्येक वर्षापासून इथं राहताय?
सातवी पिढी आहे भाऊ.
सातवी पिढी. असे कसे उठून देतील?
आमचा जन्म इथे, आमचा जन्म मग तेच म्हणतो.
मी दंडुका नाही घेणार का आता?
बरं, आले भेट द्यायला तुम्ही तर अजून निवडून आले बी नाही, पण भेट द्यायला आले का नाही तुम्ही? आमची हीच इच्छा आहे.
माझं काम आहे, मी फार गरीब परिस्थितीतून या ठिकाणी इतक्या वर पोहोचलोय.
रस्ता दिसला ना.
हे सगळे गरीब लोकांचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे, माझ्या वडिलांचा आशीर्वाद आहे आणि देवाचा आशीर्वाद आहे. मग आपण जसं आहे तसं आहे, बरोबर आहे की नाही? मला तालुक्यातल्या समस्या समजून घ्यायच्या. आता इतकं लांब एक खोरा आहे, बरोबर आहे? या खोऱ्यात कोणी आजपर्यंत आमदार आला नाही. स्वातंत्र्य झालं तेव्हापासून फक्त रायभान जाधव साहेब आले आणि भाऊ आले, त्याच्यानंतर कोणी नाही आलं, फक्त आता Manoj Pawar आला.
बरोबर आहे. मग आता मनोज भाऊंनंतर मी आलो म्हणजे भाऊंचं राहिलेलं कार्य जे आहे, रायबन जाधव साहेबांचं राहिलेलं कार्य Manoj Pawar पूर्ण करायला पुढे आलेलं आहे. बरोबर आहे?
हेच मागणी आहे आमची, दुसरी नाही.
भाऊ, मी इथपर्यंत जर येतोय त्याच्यावर विचार करा तुम्ही की रायबन जाधव साहेब इथं आले आणि त्यांना ही टाकी तुम्हाला दिली, आले म्हणून शाळा दिली, बरोबर आहे. मग आता त्याच्यानंतर इतक्या वर्षानंतर आता 25-30 वर्ष होत आले, बरोबर आहे. त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून Manoj Pawar तुम्हाला भेटायला आला आहे, तुम्ही मला लोकप्रतिनिधी करणार आहेत, बरोबर आहे. आणि माझं कर्तव्य आहे की ह्या तालुक्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत, मग कन्नड सोयगाव तालुक्यातील प्रत्येक घटकापर्यंत आपण पोहोचायचं. आता 20-25 लोकांचंच मतदान आहे म्हणून हे हरामखोर लोक येत नाहीत इथपर्यंत. का येत नाही की त्यांना 20-25 लोकांना काय जबाब, मग त्यांना जगण्याचा अधिकार नाही का? तुम्हाला काही जगण्याचा अधिकार नाही का?
50 घराची वस्ती ना हो सर इथे बी.
ती गोष्ट अहो, त्यांचे गणित सगळ्यांचे याच्यावर लागतात.
खोऱ्यातले बी 30-40 खोऱ्यातले.
त्यांच्या गाडीला डिझेल लागणार नाही इथपर्यंत, खर्च होईल ना त्यांचा. तुमच्या आशीर्वादावर मी निश्चित पुढं तुमचं काम करायला येणार, त्याबद्दल काही शंका नाही. मी उद्योजकच आहे, बरोबर आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले.